Ajit Pawar आणि छगन भुजबळ आज एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहे. नाशिकमध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळाव्यात हे दोन्ही नेते काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. छगन भुजबळांच्या कार्यकर्त्यांची जोरदार बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. मंत्रिमंडळात स्थान देण्याची मागणी ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे Ajit Pawar आणि छगन भुजबळ एकाच व्यासपीठावर आल्यानंतर आज नाशिकमधील राजकीय घडामोडींना वेग येणार असं सध्या पाहायला मिळतंय. आज राष्ट्रवादीचे अनेक मेळावे देखील होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आज Ajit Pawar आणि छगन भुजबळ एकाच व्यासपीठावर पाहायला मिळतील, काय अधिक तपशील?
अंकिता, एक महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल. अजितदादा आज नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यामध्ये विशेष म्हणजे राष्ट्रवादी कार्यालयामध्ये एक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच मेळाव्यामध्ये अजितदादा आणि छगन भुजबळ हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावरती असणार आहेत. खरं तर या आधी सुद्धा Ajit Pawar हे काही वेळा नाशिक दौऱ्यावरती आले होते, पण त्यावेळेस वेगवेगळ्या कारणामुळे भुजबळ यांनी त्या कार्यक्रमाला जाणं टाळलेलं होतं. पण आज मात्र राष्ट्रवादी कार्यालयामध्ये होणाऱ्या मेळाव्यामध्ये भुजबळ आणि अजितदादा हे दोघंही एकाच व्यासपीठावरती असणार आहेत आणि त्याच पद्धतीने अजितदादांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी जी आहे ते नाशिकमध्ये करण्यात आलेली आहे आणि राष्ट्रवादी कार्यालयासमोर भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये सन्मानपूर्वक स्थान द्या अशा पद्धतीची मागणी करणारे काही बॅनर्स हे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे आजच्या या मेळाव्यामध्ये अजितदादा नेमकं काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित. मात्र किरण, आज अजित पवारांचा नाशिकचा हा दौऱ्याची रूपरेषा कशी असेल?
खरं तर इगतपुरीमध्ये अजितदादा येतील, तिथे काही कार्यक्रम जे आहेत अजितदादांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहेत आणि त्यानंतर ते नाशिकमध्ये येतील. नाशिकमध्ये सुद्धा काही जे उद्घाटनाचे कार्यक्रम आहेत आणि त्यानंतर जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे ते राष्ट्रवादी कार्यालयामध्ये आहे. तिथे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा अजितदादा घेणार आहेत आणि त्याच कार्यक्रमाला भुजबळ सुद्धा अजित उपस्थित राहणार आहेत. मागच्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्याने काही दिवसांपूर्वी नाराज होते भुजबळ आणि त्यानंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये हे दोन्ही नेते एकत्र येत आहेत. त्यामुळे नेमकं हे दोन्ही नेते काय भाषण करतात, काय भूमिका मांडतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित. त्यामुळे अजित पवारांच्या या नाशिक दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.